नमस्कार सर्वांना, मी Jayashree Patil. आज आपण चिकन बिर्याणी करणार आहे. चला आपण करूया. हे मी अर्धा किलो चिकन धुवून घेतले स्वच्छ. आता आपण याला मसाला लावूया सर्व. आलं लसूण पेस्ट लावते, दही घेते थोडंसं. हे आपण मसाले घेतलेत. हे धना पावडर आहे, ही बिर्याणी मसाला, ही हळद आणि चमच्याभर चटणी घेतली आहे. लावते आता सर्व. हे मीठ टाकते थोडंसं, थोडंसं मीठ लावते, थोडी कोथिंबीर टाकून घेते. आपण आता सर्व मसाले आहे ना लावून घेऊया सगळं चिकनला आणि एक अर्धा तासभर ठेवून टाकूया. आपण आता हे सगळं चिकनला मसाला लावून घेतला. आपण याला आता अर्धा तास ठेवूया. तांदूळ घेतला आता बिर्याणी राईस यो आता भिजत घालते. पाच सहा कांदे चिरून घेतलेत मी बारीक. आता मी तळून घेते कांदे. आता आपण यो कांदा चांगला लाल तळून घ्यायचा, मग नंतर पुढची प्रोसेस करूया. कांदा झाला लाल भाजून, लालसर आता कांदा भाजला आपला. आता चिकन मॅरिनेट केलेली घालून घेते सगळं. आता चांगलं परतून घेऊया आपण. आता आपलं चिकन चांगलं परतून झालंय. आता हे सर्व मसाला छान लागलाय. आता आपण राहिलेलं थोडंसं पाणी टाकून घेते, लय टाकायचं नाही, चिकनचं पाणी सुटते ना अंगाचं. त्याला झाकून ठेवते आता. हे मी तांदूळ भिजू घातला होता, त्यातलं पाणी काढून घेते सर्व. आता मी पाणी उकळायला ठेवलं होतं. आता आपण यात मसाला टाकून घेऊया. हे खडा मसाला आहे, टाकून घेते. थोडंसं तूप टाकते, आपला भात सुट्टा सुट्टा होते. मीठ टाकून घेते. थोडं मीठ जास्त टाकायचं म्हणजे भाताला चव येते. यातलं पाणी नंतर काढलं जाते ना, म्हणजे जास्त मीठ लागत नाही मग भाताला. तांदूळ टाकून घेते सर्व. आता आता ह्यो आपण सगळा तांदूळ टाकला यामध्ये. आता फक्त दहा मिनिट तेवढं शिजवून घ्यायचा, जास्त काही शिजवायचं नाही, अर्धा शिजवायचा. आता आपला अर्धा शिजला आता भात ह्यो, बस शिजला. आता पाणी पूर्ण सगळं गाळून घेते. आता आपला चिकन मसाला झालाय चांगला, आता शिजलाय चांगला. आता आपण बिर्याणीचा थर लावून घेऊया. आता आता मी दोन थर लावून घेतले. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. आता तुम्ही तळलेला कांदा बी टाकू शकताय वरती. हे थोडा कलर आहे. मी आता तवा ठेवून घेतलाय, त्यावर आता बिर्याणीचं पातेलं ठेवलं आपलं. थोडंसं तूप टाकून घेते वरती. आता आता पंधरा मिनटं असं झाकून ठेवते. आता आता आपण पंधरा मिनिट झाकून गेलं बिर्याणीला. आता बघूया आपण कशी झाली होती. वा, सुंदर छान झाले झाली आपली बिर्याणी. झाली माझी चिकन बिर्याणी. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.